akole टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आणि अनुदान वगैरेचे नाटक न करता दुधाला सरळ चाळीस रुपये भावाचा कायदा करून आपल्याला रिलीफ मिळाला पाहिजे, या मागणीसाठी महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. अकोला तालुक्यामध्ये आढळा पट्ट्यात एक जबरदस्त आंदोलन झालं, कळसला एक जबरदस्त आंदोलन झालं आणि आज कोतुळ या ठिकाणी अठरावा दिवस आहे, तिथे आपले शेतकरी तिथे आंदोलनाला बसलेले आहेत. या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अनेक वेळा चर्चा झाल्या, पण चर्चेतून काहीही निघालेलं नाही आणि म्हणून आजचा हा उद्रेक akole आणि संगमनेर दोन्ही तालुक्याच्या वतीने या ठिकाणी प्रांत कार्यालयाच्या समोर व्यक्त केलेला आहे. आपण सगळ्यांनी आपली मुख्य मागणी जी आहे, चाळीस रुपयाचा भाव दुधाला मिळाला पाहिजे. बरोबर आहे का माझं म्हणणं? बरोबर आहे का मी म्हणतोय ते? अनुदानामध्ये वेगवेगळ्या अटी शर्ती लावतात. आता अट लावली तीन पॉईंट दोन, आठ पॉईंट तीन, त्याच्या खाली जर दूध असेल एक पॉईंटचे एक रुपयाची कपात लावली म्हणजे पहिल्यापेक्षा सुद्धा आम्हाला भाव कमी मिळण्याची परिस्थिती निर्माण झाली. कमिशन वेगवेगळ्या प्राथमिक संस्थांचं ते कमी केलेलं आहे. त्यामुळे आज आपण इशारा देतोय की हे अनुदान वगैरेची भानगड तुमची तुम्हाला नको. आम्हाला चाळीस रुपयाचा भाव, चाळीस रुपयाचा भाव. भावांनो, आपलं म्हणणं आहे वीस लाख लिटर दूध हे महाराष्ट्रामध्ये एक्सेस आहे. मागच्या सरकारने दहा लाख लिटर दूध घेतलं, त्याची पावडर केले आणि इनडायरेक्टली आपल्याला लाभ दिला. अनेक मार्ग सुचवता येतील, पण आमच्या दुग्ध विकास मंत्र्यांना शेतकऱ्यांबरोबर बोलायची इच्छा नाही, त्यांना फक्त कंपन्यांबरोबर वाटाघाटी करायच्या, पशुखाद्याच्या कंपन्यांना पाठीशी घालायचं, दूध कंपन्यांना पाठीशी घालायचं.
काळ्या बोक्यांना पाठीशी घालायचं. आम्ही पण जातीवंत शेतकरी आहोत. तुम्हाला, तुमच्या सरकारला या अशा ठिकाणी येऊन बोलायला भाग पाडल्याशिवाय आम्ही पण शेतकऱ्याची पोरं राहणार नाही. भावांनो आणि बहिणींनो, आज प्रांताधिकारी साहेबांना आपण निवेदन दिलंय. आपण शांततेचा भंग कुठेही केला नाही, लोकशाही मार्गाने आलोय. पण कोतुळवरून निघून आपण संगमनेरला येऊ शकतो, मग कोतुळवरून निघून आपण लोणीला सुद्धा जाऊ शकतो, लोणीला सुद्धा जाऊ शकतो, लोणीला सुद्धा जाऊ शकतो. वेळ पडलीच तर मुंबईला सुद्धा जाऊ शकतो, मुंबईला सुद्धा जाऊ शकतो. शेतकऱ्याच्या पोराचा नाद, शेतकऱ्यांच्या पोरांचा नाद नाद करू नका. हे आज रस्त्यावर शेण ओतून आपण दाखवलेलं आहे. शेण का ओतलं? तुमच्या कळसच्या आंदोलनाची कल्पना आहे, अनेक ठिकाणची कल्पना आहे. दुधातून आम्हाला शिल्लक फक्त शेण राहतं, बाकी काही आम्हाला शिल्लक राहत नाही. अरे सगळंच लुटून नेलं, शेणच राहिलं होतं, ते पण घेऊन ते पण घेऊन आणून टाकलेलं आहे. भरून न्यालाचे ट्रॅक्टर पाठवा आणि त्याच्यात भाकरी करून. याच्यापेक्षा दुसरा तळतळाट आम्हाला काही व्यक्त करायचा नाहीये. आज मी आपल्या सगळ्यांना हात जोडतो. पक्ष, पार्ट्या, झेंडे हे सगळं आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. मागे काय झालं, पुढे काय झालं, सगळं बाजूला ठेवायचंय. सगळी आंदोलनं एक करा, ही माझी आपल्याला विनंती आहे. सगळी आंदोलनं एक करा, सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटना एक करा. कोणी नेता नाही, तुम्हीच सगळे नेते. तुम्ही म्हणाल तो निर्णय आणि तुम्ही म्हणाल तेच फायनल. ही एकजूट तुम्ही करा. आपण यानंतर एक संगमनेर आणि अकोल्याची जरा तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्या, आमच्यासारखे लोक येतील, आपण बैठक करू आणि मग पुढचा टप्पा काय करायचा, पुढचा टप्पा काय करायचा हा सगळ्यांना मिळून आपण ठरवू. परंतु न्याय मिळाल्याशिवाय आता हटायचं नाही, हा संकल्प आपण करावा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. प्रांत साहेबांना विनंती करतो. आम्ही अठरा दिवस तिथे शेतकरी बसलेत, पण आमच्याकडे यायला कोणाला वेळ मिळालेला नाही, म्हणून निमंत्रण द्यायला आलेलो आहे. आता तरी या तुमच्या पालकमंत्र्याला, दुग्ध विकास मंत्र्याला, सरकारी अधिकाऱ्याला आणि भेसळवाले दिसत दिसतील सले तिथं ठणकून काढले पाहिजे, अशी परिस्थिती सगळ्या भेसळवाल्यांची. पशुखाद्याचे दर हे सातत्यानं वाढतात, त्याच्याबद्दल कुणी काय करायला तयार नाही. साहेब आक्रोश व्यक्त केलाय, सगळ्यांना एकदा बोलवा आणि याच्याबद्दल निर्णय करा. आमचं म्हणणं आणि हा तळतळाट राज्य सरकारपर्यंत आपण पोहोचवाल. दिवस कोतुळचे शेतकरी बसलेले आहेत. अकोल्यात यापूर्वी सुद्धा उपोषणं आणि रास्ता रोको झाले, मात्र त्याची पुरेशी दखल घेऊन सरकारने निर्णय दिला नाही आणि त्यामुळे आज कोतुळ आंदोलनाच्या अठराव्या दिवशी सबंध akole आणि संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची पोरं एकत्र आली आणि त्यांनी जबरदस्त ट्रॅक्टर रॅली काढली. आपण पाहिलं तीनशे साडेतीनशे ट्रॅक्टर हे अभूतपूर्वरित्या पंजाब पॅटर्नची पुनरावृत्ती करत आज प्रांत कार्यालयावर आले. साधारणपणाने पंचावन्न किलोमीटरचं अंतर या ट्रॅक्टर्सनी पार केलं आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने परंतु तितक्याच ठामपणाने आपल्या मागण्या मांडल्या. इथे प्रांताधिकारी कार्यालय संगमनेरला असल्यामुळे तिथे शेण ओतून आपला असंतोष व्यक्त केलेला आहे. दुधाच्या धंद्यामध्ये जे सगळं लुटून नेलं त्यातून फक्त शेण शिल्लक राहिलेलं आहे, हे शेणसुद्धा तुम्ही लुटून न्या अशा प्रकारची भावना आज शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन व्यक्त केलेली आहे. यावर आंदोलन संपलेलं नाही. आज जे शेतकरी संगमनेरपर्यंत आलेत ते उद्या लोणीला सुद्धा येऊ शकतात, उद्या मंत्रालयात येऊ शकतात, हा इशारा आजच्या आंदोलनाने दिलेला आहे. आमचं ठिय्या आंदोलन सुरूच राहणार आहे. पुणतांब्याची पुनरावृत्ती परत याच अहमदनगरच्या भूमीमध्ये होताना आपल्याला दिसते. मला खात्री आहे की सबंध महाराष्ट्राचे दूध उत्पादक या आंदोलनात उतरतील आणि सरकारला प्रति लिटर चाळीस रुपयाचा भाव शेतकऱ्यांना देण्यासाठी बाध्य करतील. अनुदानाचे जे सगळे नाटकं आहेत ते बंद करा आणि एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू करा. चाळीस रुपयाचा भाव द्या. दुधाचे बे पशुखाद्याचे जे भाव बेलगामपणाने वाढत आहेत त्यांना लगाम लावा आणि या लुटारू कंपन्यांचा बंदोबस्त करा. हा अर्थ हाक आजच्या मोर्चामध्ये शेतकऱ्यांनी दिली आहे.
तर आम्ही प्रशासनाला फक्त एक आव्हान करायला आलो होतो का आम्ही जर ट्रॅक्टर घेऊन कोतुळवरनं संगमनेरपर्यंत येऊ शकतोय तर उद्या तुमच्या दरवाजात आम्ही यायला घाबरत नाही. आणि आज आम्ही ठरवलेलं आहे येत्या दोन तीन दिवसामध्ये आमची रणनीती ठरेल आणि हे जे ट्रॅक्टरचं जे आम्ही आंदोलन आज संगमनेरमध्ये येऊन केलंय, येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे आंदोलन मुंबईमध्ये घेऊन जाणार आहोत.
काय बरं आता कोतुळचं आंदोलन?
कोतुळचं आंदोलन सुरू राहणार आहे. आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, शेतकऱ्यांच्या दुधाला जोपर्यंत चाळीस रुपये हमीभाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. आज शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू सरकारला दिसत नाही, परंतु फसव्या योजना करायला यांना वेळ आहे. कुठंतरी मला त्यांना विनंती आहे, एक युवक म्हणून, एक शेतकरी युवक म्हणून मी सांगू इच्छितो का तुम्ही कुठंतरी लाडका शेतकरी योजनाही देखील काढा, तर तेव्हा जाऊन कुठंतरी आमचा शेतकरी समाधानी राहील. जे शेतकरी असतील, जे काही शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केलाय हे तुम्ही समजून घ्या. हा तर फक्त ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी आहे. आणि मी सरकारला एकच गोष्ट सांगू इच्छितो, तुम्ही योजना काढत बसू नका, तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करा. तुम्ही अनेक योजना काढताय, लाडका शेतकरी अशी योजना काढा, ही माझी विनंती आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू तुम्ही बघा, आश्वासनं देत बसू नका. अन्यथा जसं आमच्या नेत्यांनी सांगितलं, अजितजी नवले साहेबांनी सांगितलं, हे आंदोलन अजून तीव्र होईल. आम्ही लोणी नाही तर आम्ही मुंबईपर्यंत आंदोलन करू, एवढंच मी सांगू इच्छितो.
गव्हर्नमेंटच्यासाठी कुठलाही जरी असेल तरी आपल्यासाठी आपण लढा दिला पाहिजे. कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी आपण एकत्र राहिलं पाहिजे. यासाठी आम्ही आपल्या बरोबर आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.